चार दिवस आधी एक सोशल मीडिया वर वीडियो वायरल होता त्या वीडियो मध्य मत मध्य किसम पत्नी चिमरित दे मोटरसाइकिल वर घेन जबलपुर नागपुर हाईवे वर प्रवास करत होता आणि व्हिडिओ मध्ये पोलीस त्यांना रोखण्याचे प्रयत्न करत करत होता नंतर हा जे एसम आहेत त्यांच्या म्हणजे घटना काय झाला होता त्या मी विचारला मग त्यांनी सांगितलं की पेंच चे जवळ एक दुर्गम भागातलं एक ट्रकने त्यांच्या मोटर मोटरसायकल ला धडक मारला आणि त्यांची पत्नी जी आहे ती तिथेच मरून पडला हा इस जे इसम होता म्हणजे पीडित जे पती आहेत त्यांना जे ट्रक बाबत खूप काही डिस्क्रिप्शन ते दे, आम्हाला देऊ शकला नाही ट्रक चे साईज काय होता किंवा नंबर काय होता किंवा मेक काय होता सगळे डिटेल्स त्यांना आठवण नव्हता ते त्यांनी फक्त अशा सांगितलं की ट्रक वर काही लाल मार्किंग होता फक्त इतका इन्फॉर्मेशन घेऊन आम्ही हो नागपूर ग्रामीण पोलीसने तीन वेगळ्या वेगवेगळ्या टोल नाकाचे सीसीटीव्ही फुटेज गोळा केला चार तासाचे आणि हा जे ता चार तासाचे जे, जे फुटेज आहेत आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून आम्ही अनालाइज केला अनलाइज केल्यानंतर आम्ही दोन वेगळ्या वेगळा आर्टिफिशियल इंटेलिजन्स अल्गोरिझम वापरला एक प्रथम होता ज्यांनी पूर्ण सीसीटीव्ही फुटेज अॅनलाइज करून जे जे लाल मार्किंगचे जे ट्रक आहेत त्यांना आयडेंटिफाय केला आणि दुसरा जे अल्गोरिझम होता त्यांनी प्रत्येक लाल मार्किंगचे ट्रक्स जे आहेत त्यांच्या ऍव्हरेज स्पीड काय आहे ते कॅल्क्युलेट केला आणि स्पीड मध्ये काही तफावत जर असेल तर अशा शक्य आहे की ट्रक हा जे ट्रक आहे त्यांनी ऍक्सिडेंट केला होता मग हे पूर्ण डेटा ट्रायंग्युलेशन नंतर एक ट्रक अशा आहेत ज्यांना जा, जा आम्ही आयडेंटिफाय केला आणि हा ट्रक जे होता ते चा होता ते ट्रकला आम्ही परवा दिवशी वालियर कानपूर हायवे नागपूर पासून सातशे किलोमीटर दूर दूरवर आम्ही त्यांना ताब्यात घेतला आणि ड्रायव्हरला पण आम्ही आम्ही ताब्यात घेत घेतला आणि हा जे जे दुर्दैवी गुन्हा आहेत ते निष्पन्न झाले